गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सीना नदीच्या वरील भागातून मोठ्या प्रमाणात मुसळधार पावसाचा विसर्ग नदीत मोठ्या प्रमाणात मिसळत असून त्यामुळे माढा तालुक्यातील सीना नदी काठावरील शेतकऱ्यांना व ग्रामस्थांना मोठ्या प्रमाणात पुराचा फटका बसतोय. सीना नदीनं धोक्याची पातळी ओलांडली असून अनेक गावात नदीचे पाणी शिरलंय. माढा तालुक्यातील सीना नदी काठच्या गावांमध्ये पाण्याचा वेढा पडलाय. उंदरगाव, खैराव, वाकाव यासह अनेक गावांना पाण्याचा वेढा पडल्यानं रात्रभर नागरिकांचं स्थलांतर सुरू आहे. माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिजित पाटील व त्यांचे सहकारी पूर परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. कालच आमदार अभिजित पाटील यांनी सीना नदीकाठच्या गावांना मोठ्या परिस्थितीचा सामना करावा लागणार असल्यानं सावधानता बाळगण्याचं आवाहन केलं होतं, तर प्रशासनास योग्य दक्षता घेण्याच्या सूचनाही दिल्या होत्या. तर आमदार अभिजित पाटील यांचे सहकारी नितीन सरडे हे उंदरगाव परिसरात तळ ठोकून या परिसरातील ग्रामस्थ आणि प्रशासन यांच्यात समन्वय साधत योग्य ते सहकार्य करण्यासाठी तत्पर असल्याचं दिसून येत आहे. एकूणच सोलापूर जिल्ह्यात सीना नदी काठावर मागील कित्येक दशकात अशी परिस्थिती निर्माण झाली नव्हती, अशीच भावना येथील रहिवासी शेतकरी व्यक्त करताना दिसून येत आहेत. तर आमदार अभिजित पाटील व त्यांच्या सहकाऱ्यांकडून दाखवण्यात येत असलेल्या तत्परतेबद्दल देखील समाधान व्यक्त करताना दिसून येत आहेत.